मुरगूड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या कार्यकर्त्यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपल्या गटाचे उमेदवारी अर्ज आज दाखल केले. यापूर्वी सुद्धा मंडलिक गटाची सत्ता नगर परिषदेवर होती. सध्या हा गट शिंदे शिवसेनेत दाखल झाला आहे. सदाशिवराव मंडलिक यांनी महाराष्ट्राचे 6 खात्यांचे मंत्रिपद भूषवले आहे. त्यांच्या तसेच वीरेंद्र मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेवर मंडलिक गटाचा झेंडा फडकवणार असा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी केला. यावेळी माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके यांनी गटाची भूमिका स्पष्ट केली. तसेच मुरगुडच्या सर्वांगीण विकासाचा निवडणूकनामा सुद्धा या गटामार्फत जाहीर करण्यात आला. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून गणेश भाट.
आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं सर्व मंडलिक गटाचे कार्यकर्ते, मंडलिक गटाचे का म्हणतो की खासदार सदाशिव मंडलिक साहेबांनी अखंड आयुष्यभर बहुजनांची सेवा केली, सर्वसामान्यांना पद्धती दिली, अशा पद्धतीचा जे आमचे मंडलिक साहेब होते. त्यानंतर आमच्या संजयदादा मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वीरेंद्र भैया आणि सर्वच नेते मंडळी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या सहकार्यानं आज मुरगूड नगरपालिकेमध्ये आम्ही ShivSena, सर्व शिवसेनेचे उमेदवार हे सर्व एकत्र येऊन आज आम्ही सर्वजण फॉर्म भरत आहोत. मुरगूड आणि मुरगूड नगरपालिकेच्या परिसरातील आणि जवळपासच्या सर्व कागल तालुक्यात मंडलिक साहेबांचा भयंकर मोठा आशीर्वाद आहे. या आशीर्वादाला आणि मुरगूड शहरात सुद्धा जी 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 विकास कामं झाली, त्याचबरोबर गेल्या पंचवार्षिकमध्ये जो जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला ते 100% लोकांच्या पर्यंत पोहोचला गेला. आणि म्हणून आम्ही सर्वसामान्य म्हणजे कुटुंबातील सर्व कार्यकर्ते आहोत. कुठल्याही परिस्थितीत खासदार म्हणजे कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांच्या आशीर्वादानं आम्ही त्यांच्या विचाराचा आणि ShivSena पक्षाचा येणाऱ्या आमच्यासोबत येणाऱ्या सर्व काय म्हणजे नेते मंडळाला घेऊन आम्ही ह्या नगरपालिकेवर झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो. सर्वजण जमा झाल्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि कार्यक्रम समाप्त जाहीर करतो.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.